शहीद हॉल रमाबाई आंबेडकर नगर घाटकोपर येथे आयोजित करण्यात आलेल्या समारंभात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या वतीने दिलीप भाऊ यादव यांना महाराष्ट्र समाज भूषण गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी दिलीप भाऊ यांनी देण्यात आलेल्या पुरस्काराबद्दल आपण मला दिलेला सन्मान हा माझ्यासाठी ऊर्जादायी आहे. आपण दिलेल्या पुरस्काराने मला नक्कीच समाजकार्याची अधिकाधिक ऊर्जा मिळेल. माझ्याकडून यापुढेही असेच समाजकार्य होत राहील याची मी आपल्याला शाश्वती देतो, असं दिलीप भाऊ यादव यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटलं आहे. यावेळी रमेश दोडके समाजसेवक, राजू मानकर खानदेश सेना अध्यक्ष, अशोक रमेश सोनावले समाजसेवक व इतर कार्यकर्ते मित्रपरिवार मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. शिवसेना सचिव व ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर सन्माननीय श्री संजय भाऊराव मोरे साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिहीर ठक्कर. आपल्या कार्यकर्तृत्वाने ठाणे शहराच्या विकासामध्ये आणि जडणघडणीत महत्त्वाचे योगदान देणारे शिवसेना सचिव व ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर सन्माननीय श्री संजय मोरे साहेबांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिहीर ठक्कर.